तर मंडळी, तुम्हाला माहीत असेलच, पाच सहा दिवसाआधी मी राजस्थानी खोबा रोटी आणि लसूण चटणीची रेसिपी शेअर केली होती. माझ्याकडे ती डिश एवढी आवडली की घरचे म्हटले अजून एखादी राजस्थानी डिश बनव. मग मी बिना अवन बिना तंदूरवाली एकदम खस्ता करारी कुरकुरीत अशी मसाला बाटी बनवली आणि ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मग चला लगेच सुरू करूया. सर्वात आधी बाटीचा मसाला तयार करण्यासाठी कुकरमध्ये पाच ते सहा बटाटे धुवून घेतले, त्याला मध्ये कापलं आणि त्यामध्ये थोडं पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि बटाटे छान उकडून घ्यायचे. बटाटे उकडत आहे तोपर्यंत आपण बाटीसाठी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी परातमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय, नॉर्मल जे गव्हाचं पीठ आहे तेच घेतलं आहे आणि त्यामध्ये वन फोर्थ कप बारीकवाला रवा घातलाय. जर तुमच्याकडे थोडं जाडसर पीठ असेल तर तुम्हाला रवा घालायची गरज नाहीये, तुम्ही त्या पिठामध्ये ही बाटी बनवू शकता. चवीनुसार मीठ, एक चम्मच ओवा आणि one four teaspoon baking powder घालायचे यामध्ये आणि दोन मोठे चमचा म्हणजे पोहे खायचे जे चमचे आहेत त्याने मी तूप घातलंय. तूप घातल्यानंतर हाताने छान तूप या कणिकाला लावून घ्यायचं, मस्त मोहन करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय असं मुठीमध्ये घालून घालून ब्रेड क्रम्ब सारखं स्ट्रक्चर यायला पाहिजे अशा प्रकारे तूप मस्त पिठाला लावून घ्यायचं. छान पीठ मिक्स झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्ट असं कणिक मळून घ्यायचंय. अगदी ज्याप्रमाणे आपण पुरी करण्यासाठी कणिक मळतो त्याच प्रकारे आपल्याला कणिक मळायचं आहे. तर बघा, हे असं पुरीला जसं मळतो ना तसं कणिक मळून घेतलं आहे. याला झाकून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आलू मसाला बनवण्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे. मिक्सरमध्ये चार ते पाच लसण, दोन इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक टीस्पून साबुतवाले धने, अर्धा टीस्पून सोप घालायची आणि मिक्सरला फिरून घ्यायचं. तसं तुम्ही हे वाटण खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. हे वाटण तयार झालंय, बाजूला ठेवून देऊया. इकडे बटाटे छान बॉईल झाले, चार ते पाच शिट्ट्या झाला, कुकर आपोआप थंड झाला आणि हे बटाटे यामधलं पाणी आता मी काढून घेते आणि बटाटे थोडं थंड करून घ्यायचे. बटाटे थंड झाले की याचं साल काढून घ्यायचं आणि साल काढून हे बटाटे आता बाजूला ठेवून देऊया. तर हाफमध्ये कट केल्यामुळे बटाट्याचे साल काढायला इझी जातं. आता बटाटे मी साल काढून घेतले. आता मसाला तयार करूया आलूचा. पॅनमध्ये दोन मोठे चम्मच तेल घातले, एक चम्मच जिरं, थोडा हिंग घालायचा आणि तयार केलेलं जे वाटण आहे ते घालायचं. वाटण मीडियम फ्लेमवर एक ते दोन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचं, जोपर्यंत लसणचा वगैरे कच्चेपणा जात नाही तोपर्यंत. वाटण छान परतून झालं की यामध्ये थोडीशी हळद घालायची, म्हणजे वन फोर टीस्पून हळद घातली आहे. हाफ टीस्पून काश्मीरी लाल तिखट घातले आहे. आपण हिरवी मिरची घातली आहे, ऑप्शनल आहे त्यामुळे, पण मी कलरसाठी घातले आहे. एक टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून काळी मिरीची पावडर घालायची आणि परत काही सेकंदासाठी परतून घ्यायचं. नंतर यामध्ये जे बटाटे आपण साल काढून ठेवले होते ते अशा प्रकारे हाताने मॅश करून टाकायचे.
ही बाटी बनवायला जास्त काही वेळ लागत नाही, थोडा वेळ लागतो तो फक्त हा मसाला बनवण्यासाठी. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मसाला बनवून होतो. थोडे मी हिरवे मटर सुद्धा टाकले आहे, ते सुद्धा ऑप्शनल आहे. मटर घालून आता मसाला छान लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा मिक्स करत करत. या मसाल्याला जास्त शिजवायची गरज नाहीये, फक्त जोपर्यंत आपण मिक्स करतोय तोपर्यंत शिजवायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. साधं मीठ घातले मी अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच काळं मीठ घातलंय. काळं मीठ नक्कीच घाला, काळ्या मिठामुळे मसाल्याला मस्त चव येते. आता तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही या जागी अर्धा लिंबूचा रस सुद्धा पिळू शकता, म्हणजे हा मसाला छान चटपटीत होतो. बस दोन ते तीन मिनिटं हा मी मसाला लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेतला. हा मसाला तयार झालेला आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि हा मसाला आता थंड करून घ्यायचा. मसाला लवकर थंड होण्यासाठी एखाद्या प्लेटमध्ये किंवा थोड्या मोठ्या बाउलमध्ये याला काढून घ्यायचं, जेणेकरून हा मसाला लवकर थंड होईल आणि आपण बाटी लवकर बनवू शकू. मसाला थंड करूनच बाटीमध्ये भरायचा. गरम मसाला जर बाटीमध्ये भरला तर बाटी फुटण्याची शक्यता जास्त असते, म्हणून शक्यतोवर हा मसाला थंड करून घ्यायचा आणि नंतरच बाटी बनवायला घ्यायची. तर बघा इथे मसाला थंड झाला आहे, कणिक पण मस्त रेस झालाय, बाटीचं थोडं फुललेलं आहे कारण यामध्ये आपण बेकिंग पावडर टाकलं होतं. परत एकदा याला सॉफ्ट करून घ्यायचं आणि आता बाटी करायला घेऊया. तर लिंबूच्या साईजचा गोळा मी असा तोडून घेतलाय, हातावर त्याला गोल करून घ्यायचं आणि आता हातावरच याला असं प्रेस करून दोन बोटांनी म्हणजे दोन अंगठ्यांनी आणि खालच्या बोटांनी असं वाटी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे जसं आपण आलूचे पराठे बनवण्यासाठी किंवा पुरणपोळी बनवण्यासाठी वाटी तयार करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. तर बघा ही अशी वाटी तयार झालेली आहे. वाटी तयार झाली की यामध्ये तयार केलेला आलूचा मसाला भरायचा. एक ते दीड चम्मच, जास्त मसाला भरायची आवश्यकता नाही आहे. एक ते दीड चम्मच मसाला भरून आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता त्या प्रकारे दाबून दाबून जे कणिक आहे ते असं वर आणायचं आणि मसाला आतमध्ये दाबत जायचा आणि असं वर आलेलं कणिक सील करून घ्यायचं, जेणेकरून बाटी बिलकुलही फुटणार नाही. आणि परत हातावर गोल करून घ्यायचं हलक्या हाताने. उलटा म्हणजे चाकूचा जो उलटा भाग आहे त्यांनी बाटीवर असे मार्क्स करून घ्यायचे, जेणेकरून दिसायलाही बाटी छान दिसेल आणि आतपर्यंत शिजेल. परत मी तुम्हाला एक बाटी बनवून दाखवत आहे. तर बघा हातावर अशा प्रकारे अंगठ्याच्या मदतीने वाटी तयार करून घ्यायची. त्यामध्ये तयार केलेला मसाला भरायचा, एक ते दीड चम्मच आपल्या चॉईसनुसार तुम्ही भरू शकता. चम्मचनी किंवा हाताने मसाला अशा प्रकारे आत दाबत जायचं आणि कणिक वर उचलत जायचं आणि अशा प्रकारे मग काही वेळामध्येच मसाला पूर्णपणे आत पॅक होतो आणि कणिक वर येतं. ते सील करून घ्यायचे त्याचे एजेस व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
एजेस सील झाले की हातावर हलक्या हाताने गोल करून घ्यायचं. चाकूचा उलटा भाग जो असतो त्याने याच्यावर मार्क्स करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे मी बाटी तयार करून घेतली आहे. आज आपण ही बाटी जी आहे ती आप्पे पॅनमध्ये बनवणार आहोत. याला ना अवनची गरज आहे ना तंदूरची. आप्पे पॅनमध्ये सुद्धा एकदम खस्ता कुरकुरी बाटी तयार होते. तर आप्पे पॅनला छान तूप लावून घ्यायचं आणि तयार केलेली बाटी जी आहे ती एक एक अशी ठेवून घ्यायची. गॅसचा फ्लेम एकदम लोवर करायचा, वरून झाकण ठेवायचं आणि एक ते दोन मिनिटं खालची साईड शिजू द्यायची. खालची साईड बघा अशी शिजली, बाटी थोडी फुललेली आहे की अशी पलटून घ्यायची. म्हणजे ह्या ज्या बाटी आहे ती सगळ्या साईडला आप्पे पॅनमध्येच पलटवत पलटवत सगळ्या साईडला आपल्याला मस्त भाजून घ्यायचे, मस्त शेकून घ्यायचे. जोपर्यंत याच्यावर असे प्रकारचे ब्राऊन स्पॉट येत नाही आणि सगळ्या साईड्स ज्या आहे ते व्यवस्थित शिजल्या जात नाही तोपर्यंत. तर बघा इथे सगळ्या साईड मी व्यवस्थित फिरून फिरून शिजून घेतलेल्या आहे आणि ह्या ज्या बाटी आहे त्या तयार झालेल्या आहेत. ह्या बाटी खाण्यासाठी फक्त तुम्हाला तुपाची आवश्यकता आहे. तुम्ही तुपासोबत किंवा हिरव्या चटणीसोबत पण बाटी खूप मस्त लागते. भाजी किंवा डाळ वगैरे कशाचीही गरज लागत नाहीये. आज मी ही बाटी मस्त इथे तूप घालून आणि हिरव्या चटणीसोबत सर्व केली होती. घरी सगळ्यांना खूप आवडली. तुम्ही सुद्धा ही राजस्थानी मसाला बाटीची रेसिपी ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे आणि एकदम मस्त खस्ता झालेली आहे. आवाज तुम्ही इथे ऐकू शकता. मसाला पण खूप टेस्टी झाला होता. गरमागरम बाटीवर तूप आणि ही हिरवी चटणी, आहा हा हा, एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे. तर नक्की नक्की नक्कीच ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की तुम्ही केलेली बाटी कशी झाली होती ते. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.